आज आमच्याकडे नारळ तोडून द्यायसाठी आले होते आणि हा त्याचाच व्हिडिओ आहे की झाडावरचे नारळ कसे या माणसाने काढले, तो कसा पटापटा झाडावर चढला नारळाच्या आणि झाड व्यवस्थित ज्या झावळ्या होत्या सुकलेल्या त्या सगळ्या स्वच्छ केल्या आणि नारळही आम्हाला खूप मस्त सगळे पाडून दिले. तर आता तुम्ही पाहताय हा माणूस कसा नारळाच्या झाडावर चढतोय, फक्त एका रशीच्या सहाऱ्याने. हातातला तो त्याचा कोयता आहे तो नारळ तोडण्यासाठी आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काही स्पीड वगैरे चेंज नाही केला आहे, या स्पीडनी तो वरती चढला आहे. अगदी नारळाच्या झाडाच्या शेंड्याला चढला आहे. काही एकदा तर मलाच भीती वाटत होती बघायला की, कारण तो अगदी वरती चढून फांद्या तोडत होता. मी त्याचे व्हिडिओ तर घेतलेच नाहीत. आणि काही सेफ्टीच असं काहीच नाही आहे. तर तुम्ही बघू शकता हे झाड केवढं मोठं आहे, खूप उंच झाड आहे. आणि ज्या सुकलेल्या झावळ्या वगैरे आहेत ते त्यावरून फेकतोय. नारळ जे आहेत ते त्यांनी तोडून त्याच्याकडे एक हुक होता, ते हुक त्यांनी दोरीला बांधले होते आणि अशा प्रकारे आता हे व्हिडिओत दिसतंय. तर हळूहळू करून त्यांनी ती रशी खाली, नारळ बांधलेली रशी अशी खाली सोडली. त्यात जवळजवळ 15-20 नारळ आहेत आणि ह्या सुकलेल्या झावळ्या, कारण थोडी पण हवा आली की ह्या झावळ्या पडत राहतात. म्हणून जेव्हाही नारळवाला नारळ काढायला येतो तेव्हा ते झाडही स्वच्छ करून देतो. आणि बघा तितक्या स्पीडनी तो खालीही उतरला, म्हणजे अगदी 15 मिनिटात त्यांनी हे पूर्ण कंप्लीट केलं. आणि मग त्यांनी नारळही थोडे आम्हाला सोलून दिले. एका मिनिटात जवळजवळ 4 नारळ त्यांनी सोललेत. तर हा फुल 1 मिनिटचा व्हिडिओ आहे ज्याच्यात त्यांनी 4 नारळ सोलून दिलेत.
या माणसाच्या हिमतीला आणि कष्टाला सलाम आहे. खूपच डेडिकेशननी आणि खूप मस्त काम आणि स्वभावही खूप चांगला.
ही पण ही सगळी सुकी आहे.
आमच्या प्रश्नांची तो उत्तरही देत होता. आम्ही त्याला खूप काही काही विचारत होतो. तशा प्रकारे आमच्या झाडाचे नारळ काढून त्यांनी आम्हाला हे सोलूनही दिले. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe, comment करा. आणि खूप खूप आभार, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहताय, लाईक करताय. Thank you.